पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सार्वजनिक जयंती महोत्सव समिती वडले यांच्या वतीने 300व्या जयंतीच्या निमित्ताने, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या निमित्ताने वृक्षारोपण आयोजित केले आहे. याचा शुभारंभ या ठिकाणी संपन्न होतोय. या निमित्ताने मान्यवरांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
तुम्ही बोला की आधी.
नमस्कार सर्वांना. या ठिकाणी वडले गावातील सुजाण नागरिक आणि सर्व निसर्गप्रेमी यांच्या माध्यमातून राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून अहिल्यादेवींच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं एक निसर्गाचं आपण काहीतरी देणं लागतो, पर्यावरणाचं आपण काहीतरी देणं लागतो, याचं औचित्य साधून, याचं भान राखून आज जयंती उत्सव समितीने या ठिकाणी वृक्षारोपणाचा अतिशय नाविन्यपूर्ण असा उपक्रम हाती घेतलेला आहे. त्याबद्दल वडले गावातील सर्व नागरिकांच्या वतीनं त्यांना मी हार्दिक अशा शुभेच्छा देतो. त्याचबरोबर इथून पुढच्या काळात ही आज लावलेली जी काही झाडं आहेत, ही झाडं जगवण्याचं काम आपण सर्वांनी या ठिकाणी करायचं आहे, अशा पद्धतीचं एक या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो. त्याचबरोबर इथून पुढचे असणारे जे काही सर्व कार्यक्रम आहेत, त्यामध्ये यानंतर लगेचच आता आपण रक्तदानाचा कार्यक्रम घेतोय. आपल्याला सर्वांना माहीत आहे की कालच एक रक्तदाता दिवस झालेला आहे. त्याचा औचित्य साधून आणि 300व्या जयंतीच्या निमित्तानं आपण एक रक्तदानाचा या ठिकाणी विशेष असा उपक्रम राबवलेला आहे. त्यालाही सर्वांनी या ठिकाणी भरघोस भरघोस अशी साथ द्यावी अशा पद्धतीची विनंती करतो. आणि जयंती उत्सव समितीने हा जो काही पर्यावरणपूरक असा जो कार्यक्रम या ठिकाणी राबवलेला आहे, त्यांना शुभेच्छा देतो. आणि इथून पुढच्या काळात ही अशाच पद्धतीचे उपक्रम आपल्या सर्वांकडून घडतील अशा पद्धतीची एक आशा व्यक्त करतो. सर्व कार्यक्रमांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज या ठिकाणी राजमाता अहिल्यादेवी होळकर त्यांची आपण 300वी जयंती साजरी करत असताना वडले ग्रामस्थांच्या सर्वांच्या वतीनं आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी घेत आहोत. 400 वर्षापूर्वी तुकाराम महाराजांनी सांगून ठेवलं की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे आणि येवलेश रोप लाविले द्वारे त्याचा वेलू गेला गगनावरी. आपल्याला या ठिकाणी वृक्षारोपण करत असताना सर्व कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे की आपण ह्याचं चांगल्या पद्धतीनं संगोपन करून ही जास्तीत जास्त झाडं कशी जिवंत राहतील आणि पुढं भविष्यात, कारण आज काळाची गरज आहे की झाडे लावा, झाडे जगवा आणि पाणी अडवा, पाणी जिरवा, या उक्तीप्रमाणे जास्तीत जास्त झाडं लावली तर पावसाचं सुद्धा प्रमाण जास्त वाढतं, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि म्हणून हा जो अहिल्यादेवी होळकर 300वी जयंती साजरी करत असताना जो उपक्रम राबवला आहे सर्व तरुण मंडळींनी, त्यांना नक्कीच कौतुकास्पद हा कार्यक्रम आहे. त्यांना सर्वांना आमच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नमस्कार. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सार्वजनिक जयंती महोत्सव समिती वडले यांच्यामार्फत 300व्या जयंतीनिमित्त 300 झाडांचा उपक्रम सर्व समितीच्या कार्यकर्त्यांनी घेतला असून हे झाडं लावल्यावरती हे झाडे जगवण्याचं देखील काम समितीने पूर्ण प्लॅनिंग करून केलं आहे. तरी सर्व आणि ही झाडे गावातील सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या हातचे लावण्यात येणार आहेत. तसेच गावातील सर्व ज्येष्ठ महिला यांच्या वतीने हे झाड लावण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे आणि यासाठी आम्हाला ज्या लोकांनी सर्वांना सहकार्य केलं आहे त्या सर्वांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा. झाडे लावा, झाडे लावा.